पंचायत समितीतून आपण पाहत आहे की माझ्या माग दिव्यांग जनजागृती रथ निघत आहे यातच पुऱ्या तालुक्यातून मधून सुद्धा इथं महिला आलेल्या आहेत अंगणवाडी सेविका आहेत सोबतच विस्तार अधिकारी झाले गट शिक्षण अधिकारी झाले आणि महत्वाचं म्हणजे बी साहेब आपण सध्या प्रशासकीय इमारत ज्या पंचायत समिती इथं आलेलो आहोत आणि पाहत आहे तुम्ही हा रथ आता आपल्या शहरामध्ये निघणार आहे शहरातून मोठमोठ्या चौकातून हा रथ वापस इथे येणार आहे तर आपण कोणाची तरी प्रतिक्रिया घेऊ आणि विचारू त्यांना की नेमका हा रथ कशासाठी तर आपल्यासोबत गट शिक्षण अधिकारी नंदकिशोर खरात सर आहेत सर हा दिव्यांगजन जागृती रथ जो आहे हा आज कशासाठी म्हणजे नेमकं याचं कारण काय समग्र शिक्षा अभियान पंचायत समिती अचलपूर अंतर्गत दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आपण दिव्यांग विद्यार्थी आणि पालक यांच्यासाठी हा जनजागृती रथ काढलेला आहे याच्यामध्ये समाजाचा दिव्यांग विद्यार्थ्यांविषयीचा जो दृष्टिकोन दृष्टिकोन आहे तो, तो बदलावा विशेष म्हणजे शासनाच्या ज्या विविध योजना असतात दिव्यांगासाठी त्या ते त्यांना मिळाव्यात आणि लोकांनी त्याबाबत पाठपुरावा करावा यासाठी आपण सर्व समाजाची जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून आज हा समग्र शिक्षा अभियानच्या अंतर्गत रथ काढलेला आहे तर जनतेला सर्व योजनांची भौतिक सुविधा त्यांना शैक्षणिक सुविधा आणि शिक्षणाच्या मूळ प्रवाहात त्यांना आणण्यासाठी रथ काढलेला आहे दिव्यांग जनजागृती रथाचं सध्या पूजन होता है अपने पंचायत समिति बीडीओ साहब है पूजन होता है तो देदा। तो देदा। देदा। रॅलीला सुरुवात होत आहे हिरव्या जिंटेने आपण रॅलीला सुरुवात करूया दिव्यांगांकरिता जनजागृती रॅली अंतर्गत पंचायत समिती करते सगळ्यांचं हार्दिक स्वागत आणि आपण या रॅलीला सुरुवात झालेली आहे आपण सर्व उत्तर आपण या रॅलीचा भाग यायचं आहे पंचायत समिती